आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा बसस्थानकाचे प्रवेशद्वार की खाजगी वाहनांचे पार्किंग सेंटर? सटाणा सटाणा बसस्थानक नाशिक जिल्ह्यातील रोल मॉडेल ठरत असतानाच सटाणा बसस्थानकाचे प्रवेशद्वार की खाजगी वाहनांचे पार्किंग पार्किंग सेंटर असा प्रश्न तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पडलाय. सटाणा बसस्थानकाला लाखोंचे बक्षीस मिळवून देणारे बसस्थानक व्यवस्थापक देखील लक्ष देतील का, असा प्रश्न उपस्थित होतो. गेल्या काही वर्षापासून सटाणा बसस्थानकाचा कायापालट होतोय. शासनाच्या वतीने सटाणा बसस्थानकाला विविध बक्षिसे मिळाले आहेत व बसस्थानकाचे व्यवस्थापन राजेंद्र अहिरे हे बागलाण तालुक्याचे भूमिपुत्र असल्याने त्यांनी स्वतः लक्ष घालून बसस्थानक परिसरात विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यात प्रामुख्याने बसस्थानक आवाराचे काँक्रिटीकरण, दर्जेदार प्लॅटफॉर्म, नव्या कोऱ्या बसेस, बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरील वरच्या बाजूला असलेले आपलं सुंदर सटाणा बसस्थानक असे झगमगणारे नाव असे असताना मात्र बसस्थानक व्यवस्थापक पार्किंगचा प्रश्न सोडवू शकत नाही, ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. बसस्थानकाच्या बाजूला दुचाकीचे खाजगी पार्किंग सेंटर आहे, तरीसुद्धा अनेक चारचाकी व मोटरसायकलस्वार आपल्या गाड्या बसस्थानकासमोर बिनधास्त लावून जात असल्यामुळे चित्र रोजच्या रोज दिसत आहे. यामुळे बसमधून बाहेर पडताना प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. बसस्थानक परिसरात अनेक विकास कामे झाली आहेत हे सर्वांनी मान्य करावेच लागेल, पण खाजगी गाड्यांचे पार्किंग सेंटरचा विषय सोडविणे सुद्धा गरजेचे आहे. या विषयावर बस स्थानक व्यवस्थापक स्वतः लक्ष घालून खाजगी वाहनांचे पार्किंग सेंटर बंद करतील का, याकडे प्रवासी वर्गाचे लक्ष लागले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.